चल आता जाऊया.
काय?
मित्रांकडे मी तुला बिलकुल पाठवणार नाही विक्रांत, आधीच सांगते मी. आजचा दिवस माझ्यासोबत सेलिब्रेट करायचा, मला नाही माहिती.
जाऊ दे थोडं जाऊन लगेच जाऊ.
काय नाही काय नाही, मगाचपासून तुम्ही लावलं जाऊ का जाऊ का. मग मी कोण आहे? मी कोण नाही का? मी तुझ्यासोबत लग्न कशाला केलं मग? हा,
कंटिन्यू बायकोसोबत करू का?
अरे पण माझ्यासोबत का नाही?
आता आलो ना तुम्हाला घेऊन जायला.
पक्का शान आहे, आम्हाला इथं घेऊन येतो मॅगडी मध्ये, देशील खायला, घरी सांगशील चिकन भाकरी खा शान्या, आणि त्याच्यानंतर चालला मित्रांकडं. विक्रांत, मी आधीच तुझ्यासोबत डिस्कस करते, मला माहित नाही, नाही जायचं आज.
बघू नंतर तुम्ही खाऊन घ्या ना.
नाही नाही नाही, मला नाही माहिती, आज नाही जायचं.
आता 8:30 वाजले, चल.
तुझ्या मित्रांकडे गेला का मला माहिती तुमची काय नाटकं सुरू असतात ती.
काय नाही करत
हा काय नाही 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 बोलून बरोबर सर्व काही करून घेता तुम्ही लोक. मला नाही माहिती आहे, मला घरात पाहिजे तू माझ्यासोबत. चल
काय खाते तू? काय खाशील?
पार्सल घेतो. हा पार्सल घ्यायचं, चालेल पार्सल पण मॅगडीमधून.
काय घेऊया? पार्सल घेऊया? चल आतमध्ये आपण जाऊ ना.
हा आता बघते, गर्दी नसेल तर बसू, नाहीतर मग पार्सल घेऊ.
गर्दी बघ आहे का पहिले
त्याच्या बर्गर किंग की इथं कुठं?
इथं की तिथं मॅकडी आहे. मॅकडी जाऊन खा जागा.
चल मग ये. कपडे पण कसे झाले बाबा. कुठं बसूया? बस इथंच. दिला असतं तर किती बरं झालं असतं मला. का नाही, माझी पण चार्जिंग कमी होईल. काय बोलतो?
किती बॅटरी तुझी?
कोणाची?
तुझी?
काय नाही, थोडीच आहे, थोडीच आहे, म्हणजे होऊन जाईल, होऊन जाईल.
हा थोडी म्हणजे किती? 20
काय घेऊ?
म्हणजे ए पैसे पाठव ना.
आज गर्दी बघ. बटन लाव, बटन. काय पैसे पाठव, तिला पकड नाही.
मग माझे पैसे संपवले सगळे.
गाईज हा ना अगोदर बर्गर आता मॅगडीमध्ये गेला होता आणि आता बर्गर किंगमध्ये आला हा. तर इथं ना आम्ही ऑनलाईन अशी ऑर्डर केली ॲपमधून आणि ना पेमेंट वगैरे झाला आणि मला बोलतो तू जाऊन विचार जा, येईल का नाही तर माझे पैसे देऊन टाक बोलतो रिटर्न.
तुला फसवलं यार, मी तुला फसवलं. मी कुठे पैसे मागितले का तुला?
बोलला तू झाला नाही ना तर मी इथून निघून जाईल बोलला.
मी नाही बोललो, माझे पैसे माझं करते तुला चारायचं तर तू विचार बोललो तिथं.
विचार म्हणजे तुला जाता येत नाही का?
तू मला बोलली स्कॅन कर इथं.
हा मग मी बरोबर आहे, मला माहिती ते मी तुला सांगितलं की.
काय हिने काय केलं माहिती आहे का? स्कॅन केलं इकडं आणि मला ॲड्रेस चेक करू दिला. मग कुठल्या सीवूड्सला बसलं की बेलापूरला बसलं?
तिला पकड, ती येईल धावत. का झालं बाबा?
बरोबर की नाही? सीवूड्सला बसलं की बेलापूरला बसलं आपल्याला कसं माहिती का? काय बच्चा तुला.
हा ना, मग असं मला वैताग येतो. चल येईल आपली ऑर्डर, टेन्शन घेऊ नको तू. तुला वाटतं तुझे पैसे वेस्ट झाले 500 रुपये तुला जाणार जाणार मॅगडीमध्ये काय डिस्काउंट होतं त्याला मॅगडीमध्ये.
मी बोल मॅकडी जाऊ, मॅकडी डिस्काउंट होता मला.
चुप अरे बाबा.
गरम आहे का?
चांगलं बुक केलंय पण ना त्याच्याकडनं जी ऑर्डर आहे ना आम्हाला दुसरं पाहिजे होता, तर यांनी दुसरं केलं सिलेक्ट. ठीक आहे,
खा ना आता गपचूप यार, बुराईच कर माझी तू.
बुराई नाही करत आहे.
तुझ्या नांदी लागलो आणि आलो इथं बर्गर किंगला. गॅस पकवतोय. आणि गॅस आमची बबू ना फ्राईज खाते. फ्राईज चांगलं आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा मला.
चांगलं आहे प्राईस.
माझी Riyanshi बोलते ना आपण खातो तिला पण द्यायचं बोलते.
खा खा, सगळं खातो, मला नको काय. काय बनवते का आज?
काय, चिकन बनवलंय.
कोलबी.
हा, तर येताना सोडायला गेलो मम्मीला तेव्हा कोलबी दिसली तर घेतली.
माझ फेवरेट.
बोललो बरं त्याला दिसली, मग थोडीशी घेतली. आणि हे बघ, चिकन बनवलंय. तू बोल ना जास्त पाणी नको टाकू, थोडंसं बनव, मग असंच बनवलेलं आहे मी. ठीक आहे, आवडेल तुला जास्त.
वा वा, मजा आहे तुझी आज.
माझी का तुझी मजा आहे रे. आणि कोलबी भात आहे आणि थोडीशी फ्राय करते. किती थोडीशी आली ना ती.
हो. बर्गर कसा होता?
बर्गर पण मस्त होता. Thank you हा दिल्याबद्दल पार्टी.
हम्म.
आणि मी तुला ही पार्टी देते.
काय आलं क्रिस्पी?
क्रिस्पी नॉर्मल नॉर्मल बनवते, क्रिस्पी वगैरे नाही.
तू कामावर लवकर भाकर बनवली असेल तू डब्बे.
हा ना यार, भाकरीचा सीन झाला ना आज, भाकरी नाही भेटली तर बनवून घेते मी सर्व.
हम्म.
तू खाणार ना सर्व? आपण लगेच खायला होतो झालं झालं.
हम्म. बघू.
बघू बघू.
सांगेन ना तुला. तू आहे ना, तू खा ना, तू नाही खाऊ शकत ना.
आणि तू तू
हा, मी आहे. मला फोन आला कोणा.
अरे नाही, प्लॅन बिन काय करायचं नाही, मी तुला आधीच सांगते.
हो.
मला प्लॅन बिन नाही पसंत. हा, प्लॅन बिन नाही करायचं.
बसते सगळे.
झाले पण.
वा, जेवण तर मस्त बनवते तू. हॉटेल खोलणार आहे तुला.
खोलून दे मला वाटेल. ओय, चला जेवायला.
हा, थांब थांब.
जेवण रेडी आहे.
काय?
जेवण.
मी नंतर जेवण थोडं.
का नंतर? आम्ही एवढंच रेडी बनवला.
आताशी 10 तर वाजले. 10च वाजले आता इथे.
किती पण होते ते विक्रांत, प्लीज.
थांब, नंतर फोन करतो.
एक तुला माहिती आहे मी कामात नेऊन थकली आणि मी जेवण बनवायला घेतलं.
तू जेवून घे ना आधी.
का माझ्यासोबत तुला जेवायचं नाही?
मी लेट जेवणार.
का लेट?
मित्राचा फोन येतो यार.
हा मग मग फोन येतो तर काय करणार आहे?
हम्म? जा, मी येतो.
काय जायतोय?
जा ना, येतो ना.
नाही, मी ना जाणार. चल जेवायला, मला जेवण सर्व रेडी आहे.
हा, थांब, 2 मिनिटं देशील ना विचार करायला.
काय विचार करायचे? तुमचा काय प्लॅन बिन काय मला पसंत नाही. माझ्यासोबत काय करू नका प्लॅन बिन. गेल्या वर्षी पण तेच केलं, पण तू मी प्रेग्नेंट होती म्हणून तू आला घरात.
बंद कर बोल ब्लॉक, एवढं नाही घ्यायचं.
अय, काय विचार करतोय? अजून झोपलेलाच आहे. चल ना, जेवण वाढलं मी.
ठीक आहे, जा, मी येतो.
विक्रांत, हा काय जा लावले मग आजपासून बोलते जा जा.
हा, जा जा, तुम्ही येतो. जा ना, मी येतो बोललो तर. मी येतो बोललो तर.
चल.
हा, येतो. ऐक ना, तू जेवून घे ना.
काय काय जेवण? अगं मी वाढून ठेवले तुला.
तू जेवून घे.
तुला आवडते ना कोलबी, म्हणून कोलबी काढून ठेवले.
नको.
रसा पण झालाय, आता भात वाढते.
मी आल्यावर जेवेल, मला जायचं काम आलं जरा.
विक्रम, मला तुझी ना ही नाटकं बिलकुल पसंत पसंत नाहीत यार.
जाऊ दे ना थोडंसं.
अरे पण काय आहे यार, नेहमी नेहमी नुसते पार्टी बिर्टी तुमच्या लोकांची असते.
पार्टी करायला जात नाहीये, चायनीज खाऊन येईन.
असेल पार्टी, मला माहिती ना.
चायनीज खाऊन येईन, चायनीज खाऊन लगेच येतो.
आज 31st आहे ना, तुम्ही लोक थोडे ऐकणार आहे.
चायनीज खाऊन लगेच येईन.
पण काय विक्रम, मी एवढं जेवण करते ना, तुझी बायको घरात लोकांची बायको करत पण नाही काय त्यांच्या.
मग जेवायसाठी नाही बोल का मी जेवायला चाललो का? जेवण तर घरीच ना मी. मी असं फक्त चाललोय तुम्ही.
तुला खरंच किंमतच नाही.
अगं, मित्राचा बड्डे पण आहे का? 31stला असतो बड्डे.
हा.
काय बोलणार या तुझ्या पुढं? खरंच मला खरंच वैताग येतो. जा.
तू जेवण घे पहिला, मी आहे थोडं.
जा, मला नको.
मी 10-15 मिनिटं, मी नंतर जेवीन ना.
काय नको, जा तू, नको जा.
हा?
जा, जा विक्रम, राहू दे.
अगं.
आज नको, राहू दे. मी केलं ना सगळं पाण्यात गेलं माझं.
मग गॅस तर बंद करू का?
नाही, ते सुकू दे आता. मला सांगायचंच नाही काय. जा. मी काय ते प्रेमाने सांगते, जा.
का तू रागात बोलते, काय बोलते समजत नाही मला.
जा ना. काय नाही, पण लवकर यायचं बघ, जा.
लवकरच येणार आहे मी.
तू लवकर नाही येत ना म्हणून बोलते मी तुला.
घरी पण माहिती नाही कोण नाही आज.
म्हणून सांगते लवकर येशील तर.
म्हणून मी जाऊ का पण?
मी तर बोलते जाऊ, नाही गेलं तरी चालेल, पण आता तुला करमत नाही. तुझे मित्र 17 वेळा फोन करतात फोनवरती. मग जा आता.
जाऊ?
हा जा आणि लवकर या.
खुश रागात बोलते की भीती वाट.
हे रागात नाही बोलत, खुशीने बोलते. जा विक्रम, जा.
हा?
दे बाळाला, आम्ही मस्त झोपतो आता जेवून.
नको झोपू ना, मी येतो, अर्ध्या तासात येतो लगेच.
नको. ए, ते बघ, लवकर बघ ना.
काय?
मोठं चुवा होता का काय माहित नाही, एवढी मोठी शेपूट होती.
कुठे?
इथे आता गेलं इथे. ते बघ, जर तू बघितलं नाही.
तर का नेमकं काय पण ते?
तुला बोलते ते बघ, तरी तू बघत नाही.
पकवत असेल.
तुझी शपथ, नाही खोटं बोलत.
मग काय, मग चुवा टाईप म्हणजे चुवाच होता ना, का दुसरं काय होतं?
चुवासारखं होतं तर.
मग चुवासारखं म्हणजे काय? चुवासारखं चुवाच असतो.
शेपूट दिसली एवढी चुवासारखी सेम शेपूट दिसली. ठीक आहे.
साप बीप नव्हता ना?
नाही बाबा, नाही, साप नाही.
मग जा, मी जात नाही मग. सांग ना काय होता.
सांगितलं ना, जा.
तू मुद्दाम करते, जा अशी.
मुद्दामून करते.
नको जाऊ सांग, असं खोटं नको बोलू.
मी खोटं नाही बोलत, मी खरं खरं. लवकर यायचं बघा.
ठीक आहे.
काय बोलते?
हा, येतो.
नक्की ना? प्रॉमिस? बघ, उद्या न्यू इयर चालू होणार आहे, मला तुझी नाटकं काय नाही पाहिजे.
प्रॉमिस बिमिस नाही करत मी.
आधीच सांगते.
प्रॉमिस बिमिस नाही करत मी, लेट झालो तर चुकून.
हा, म्हणजे मला माहिती, तू जा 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 आता विक्रम, जा प्लीज, मला बोलायला काय लावू नको.
ठीक आहे, thank you. चाललो मी, बाय बाय.
हा जा.
बाय बाय बाबू.